अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तो, दत्त भक्तो. तर बघा, नवीन वर्ष आता सुरू होत आहे, म्हणजे 2025 हे वर्ष सुरू होत आहे आणि 2024 वर्ष संपत आलं आहे. तर 2024 वर्ष हे तुमच्यासाठी खूप आनंदाचं गेलं असेल, भरभराटीचं गेलं असेल किंवा काहींसाठी अडचणींचं, संकटांचं गेलं असेल. तर जुन्या वर्षाची आठवणी काढण्यापेक्षा नवीन वर्ष आपण आनंदानं आणि काही पॉझिटिव्ह गोष्टींना सुरुवात करूयात. तर बघा, ज्यावेळेस आपण नवीन वर्ष सुरू होणार आहे तर आपण कॅलेंडर घरामध्ये आणतो. तर कॅलेंडर आणताना काही गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या असतात की कॅलेंडर कसं असावं किंवा कॅलेंडर आणल्यावरती कोणत्या दिशेला, कोणत्या भिंतीला लावावे, कसे लावावे, याविषयी काही छोट्या गोष्टी असतात. त्या आपण जर पालन केलं तर नक्कीच आपल्याला जीवनामध्ये फायदा होतो. मग कॅलेंडर आणताना नेहमी तुम्ही कॅलेंडरचा पहिल्यांदा कलर पाहा. कॅलेंडर हा नेहमी काळ्या रंगाचं कधी नसावं. कॅलेंडर आणताना लाल असावं, पिवळं असावं, जास्तीत जास्त राखाडी कलरचं असेल तर खूप शुभ असतं. या कलरचे तुम्ही कॅलेंडर खरेदी करायचं. आणि कॅलेंडर आणताना पहिलं तुमचं 2024चं कॅलेंडर आहे, म्हणजे जे जुनं कॅलेंडर आहे ते पहिलं आपल्याला काढायचं असतं, कारण की जुनं कॅलेंडर आपण भिंतीवरती ठेवायचं नाही आणि त्याच कॅलेंडरवरती आपल्याला नवीन कॅलेंडर लावायचं नसतं. तर पहिलं कॅलेंडर तो काढून घ्यायचं आणि दुसरं नवीन आणलेलं कॅलेंडर लावून घ्यायचं. तर नवीन कॅलेंडर तुम्ही आणल्यावरती ते कोणत्या भिंतीला लावायचं. बघा, आपल्या घरामध्ये आपण या गोष्टी काहींना माहिती असतात किंवा काहींना माहीत नसतात. तर तुम्ही जर दक्षिण भिंतीला जर कॅलेंडर लावत असाल तर ते चुकूनही लावू नका, कारण दक्षिण भिंत ही तुम्हा सर्वांना माहिती आहे की यमाची भिंत आहे. बघा, ज्यावेळेस आपण दक्षिण भिंतीला कॅलेंडर लावतो त्यावेळेस आता त्याच्यामध्ये आपल्याला कॅलेंडरमध्ये कधी तिथी, वार किंवा काही ना काही सणवार पाहतो, अमावस्या, पौर्णिमा, काही ना काही आपल्याला पाहावं लागतं. पण त्यावेळेस मग आपलं तोंडही दक्षिण दिशेला होतं, मग त्यावेळेस त्यामुळे त्याचा वाईट परिणाम, निगेटिव्हिटी त्याच्यावरती होत राहते. त्यामुळे जर तुम्ही दक्षिण भिंतीला जर कॅलेंडर लावत असाल तर बघा, सतत आजारपण, कटकटी ह्या गोष्टी होत राहतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या घरावरती होत राहतो. मग आपण कितीही सेवा करू देत, आपण व्रतवैकल्य करू दे, मग त्याचा एवढा प्रभाव पडत नाही आणि आपल्या घरामध्ये सतत निगेटिव्हिटी फिरत राहते. त्यामुळे बघा, खूप छोट्या गोष्टी असतात पण खूप महत्त्वपूर्ण आहेत. जर तुम्ही कॅलेंडर पूर्व दिशेला लावत असाल तर तेही शुभ आहे. पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे पूर्व दिशा आपल्याला तुम्हाला माहिती सकारात्मकतेची आहे. सूर्यप्रकाश तिकडून म्हणजे सूर्य उगवण्याची दिशा असल्यामुळे तीही पॉझिटिव्ह एनर्जी असणारी दिशा आहे. त्यामुळे तुम्ही पूर्व दिशेला कॅलेंडर लावलं तर तुमचं तोंड पूर्व दिशेला होणार आहे. त्यामुळे डायरेक्ट सकारात्मक गोष्टी तयार होतात. त्यामुळे तुम्ही पूर्व दिशेला लावू शकता. त्याचबरोबर तुम्ही पश्चिम दिशेला लावलं तर पश्चिम दिशा ही पश्चिम दिशेला जर कॅलेंडर लावलं तर तुम्ही तिथी वार बघताना तुमचं तोंड कुठं होतं हे आपल्याला महत्त्वाचं पाहायचं असतं. तर पश्चिम दिशेला तुमचं तोंड होत असेल कॅलेंडरमधला तिथी वार काही पाहताना, तर त्यावेळेस जर तुमच्या आडे म्हणजे स्थिर लक्ष्मी स्थिर राहते आणि जर काही धनासंबंधीच्या काही गोष्टी असतात ते आपल्या घरामध्ये स्थिर राहतात किंवा चांगले योग घडून येतात. त्यामुळे तुम्ही पश्चिम दिशेला लावू शकता, पूर्व दिशेला लावू शकता, त्याचबरोबर तुम्ही उत्तर दिशेलाही लावू शकता. उत्तर दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर तेही शुभ असतं. जर तुमचे नोकरी संदर्भात काही असेल विषय तर तुम्ही त्या दिशेला कॅलेंडर लावलं ना पण ते तुमचे प्रश्न मार्गी लागतात. आणि जर सर्वात उत्तम म्हटलं तर तुम्ही पश्चिम दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर बघा तुम्ही कुठलाही व्यापार करत असाल, व्यवसाय, उद्योगधंदा असेल तर त्यामध्ये बरकत होते, वाढ होते आणि जो तुमचा पैशासंबंधित जे काही प्रश्न असतात आपले ते प्रश्न मार्गी लागतात आणि सगळ्या गोष्टी छान होतात. त्यामुळे शक्यतो सर्वात चांगली दिशा असेल तर पश्चिम. पश्चिम दिशेला तुम्ही आवर्जून कॅलेंडर लावू शकता. पण जर नसेल जागा आपल्या घरामध्ये तर तुम्ही पूर्वला पण लावू शकता आणि उत्तर दिशेला पण लावू शकता. त्याचबरोबर कॅलेंडर कुठे लावू नये बघा, आपल्याला दक्षिण दिशेला तर कॅलेंडर लावायचं नाही, ती तर यमाची दिशा आहे. पण त्याचबरोबर बघा आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर आपण कधीही कॅलेंडर लावायचं नसतं, कारण की त्यातून निगेटिव्हिटी येत असते, जात असते, पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, त्यामुळे डायरेक्ट प्रभाव पडतो. त्यामुळे तुम्ही त्यासमोर लावू नका, तर मुख्य दरवाजाच्या समोर लावू नका. किंवा आपण दरवाजाच्या पाठीमागे बघा, आपला दरवाजा असतो त्याच्या पाठीमागे हँगर असतात. बऱ्याच जणांकडे बघा अशी परिस्थिती असते, तर त्या हँगरलासुद्धा तुम्ही लटकवू नका, चुकूनही लटकू नका. दरवाजाच्या पाठीमागे चुकूनही कॅलेंडर लटकवू नका. कॅलेंडर लावण्यासाठी आपल्याला योग्य दिशा हवी आहे. आणि कॅलेंडर घेताना बघा नेहमी तुम्ही कॅलेंडरवरती आपले कलर तर मी तुम्हाला सांगितलेच, त्याचबरोबर देवी देवतांचे फोटो असावेत किंवा कॅलेंडरवरती निसर्ग देखावा असावा किंवा असं वाहत्या नद्या, अशी काही शुभ शुभ गोष्टी किंवा पॉझिटिव्ह एनर्जी असणाऱ्या गोष्टी ज्या असतात ना चित्र, ते त्याच्यावरती असावेत. त्याच्यावरती निगेटिव्हिटी तयार करणाऱ्या गोष्टी म्हणजे नाही का हिंसक प्राणी किंवा असे ह्याचे भांडण किंवा नाही का असे काही चित्र असे असतात की बाबा बघून आपल्याला वाईट वाटणं किंवा निगेटिव्हिटी तयार करण्याचे चित्र असतात ती त्याच्यावरती नसू नये. त्यामुळे कॅलेंडर घेताना आपण व्यवस्थित बघून घ्यायचं. किंवा काही लोक तर बघा कॅलेंडर घरामध्ये ठेवत नाहीत, पण शक्यतो आजकाल मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून घेतात किंवा मोबाईलमध्ये सर्व कळत असल्यामुळे बरेच जण लोक कॅलेंडर घेत नाहीत. तर ही चूक तुम्ही करू नका.
कॅलेंडर हे वेळ काळ दर्शवत असतं, त्यामुळे कॅलेंडर घरात असणे हे पण एक शुभ गोष्ट आहे. त्यामुळे छोटंसं का होईना, अगदी छोट्या छोटं असतं ते सुद्धा तुम्ही कॅलेंडर घेऊ शकता. छोटं असू देत किंवा मोठं असू देत, ते कॅलेंडर आपल्या घरामध्ये हवं आहे. फक्त कॅलेंडर तुम्ही आणताना या गोष्टींचं पालन करा, त्याचा रंग, त्याच्यावर असणारं चित्र हे पाहून आणा आणि योग्य दिशेला कॅलेंडर लावा. आणि कॅलेंडर बघा, काही वेळेस काय होतं, घरात छोटी मोठी मुलं असतात किंवा काही वेळेस ते कॅलेंडर फाटलं जातं. तर हे फाटकं कॅलेंडर असतं हे आपल्याला घरामध्ये कधीच ठेवायचं नसतं. तर नवीन आणल्यानं लगेच कॅलेंडर फाटत नाही, पण मध्ये आधी काही काही वेळेस फाटू शकतं, काही कारणास्तव कॅलेंडर फाटतं. मुलांच्या ओढातोडीनं आपण खाली काढतो, तिथी वगैरे बघाय मुलं फाडतात वगैरे, या गोष्टी होतात. तर फाटकं कॅलेंडर आपल्याला कधीच घरामध्ये ठेवायचं नसतं. तर आता जुनं कॅलेंडर जे असतं ते पण आपल्याला भिंतीवरती ठेवायचं नसतं. तर हे जुनं कॅलेंडरचं काय करायचं आणि त्याच्या देवीदेवतांचे फोटो असेल तर आपण ते फेकूनही देऊ शकत नाही, त्याची विल्हेवाट कशी लावायची, या सर्व गोष्टींविषयी डिटेल्समध्ये माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. तर आत्ता जी काही माहिती होती कॅलेंडरबद्दल, 2025मध्ये तुम्ही ह्या चुका करू नका किंवा कॅलेंडर आणाल तर शुभ दिशेला लावा आणि कॅलेंडर तुम्ही व्यवस्थित पाहून घेऊ शकता. कॅलेंडर संदर्भात जी काही मला माहिती होती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या गोष्टी फॉलो करा आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात पण यातून खूप छान पॉझिटिव्ह घडत असतं, पॉझिटिव्ह वातावरण घडत राहत असतं. त्यामुळे कॅलेंडर तुम्ही योग्य वेळेला योग्य दिशेला लावा. तर आजच्या व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कॅलेंडरविषयी काय माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जुन्या कॅलेंडरचं काय करायचं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओद्वारे नक्की सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.